नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहोत. मित्रांनो, आपण या अगोदर एक व्हिडिओ शेअर केला होता यूट्यूबला की एका किलोला एक क्विंटल म्हणजे एकरी जवळपास पंधरा ते सोळा क्विंटल उत्पन्न सोयाबीनचं अपेक्षित आहे. तर हे कसं अपेक्षित आहे हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, बघा, दाखव बाबा इकडे, हे बघा सोयाबीन बघा, सोयाबीनच्या शेंगा बघा. काही शेतकरी सांगत होते की सोयाबीनच्या शेंगा दाखवा, मधातलं दाखवा, शेवटीचं दाखवा. हे सोयाबीन आणि तुम्हाला कुठेही येलो मोजॅक किंवा असं दाखव इकडे वरती, येलो मोजॅकचं असं कुठंतरी दिसत नाही, असं गोल गोल दाखव फिरून, येलो मोजॅक दिसतंय का तुम्हाला कुठेतरी? आता पानं कुठे कुठे सोडत आहे. आता मॅच्युरिटी पिरियड झाला आहे. जवळपास हे शहाऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी दिवसाचा सोयाबीन आहे. तुम्ही बघू शकता सर्वत्र आणि शेवटीपर्यंत शेंड्यापर्यंत याच्या शेंगा आहे, शेंड्यापर्यंत याला शेंगा आहे. आणि मधात सुद्धा तुम्ही हा तर शेवटीचा शेवटीच्या आतमधला भाग आहे, तुम्हाला मधात सुद्धा शेंगा दाखवतोय. काही शेतकऱ्यांनी सांगितले का भाऊ शेवटीचं नका दाखवू, मधातलं दाखवा. मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी वरती काही शेतकऱ्यांनी सांगितले की व्हेरायटी कुठली आहे कमेंटद्वारे सांगा म्हणून. ही व्हेरायटी आहे रुची पाच हजार एक. हे याच वर्षी घेतली आपण, गेल्या वर्षी आपल्याकडे सगळ्या फुलेच्या व्हेरायटी होत्या, परंतु माझ्या मित्रांनी सांगितलं आहे का बा यावर्षी रुची आणि काही शेतकऱ्यांचे अकरा आर व्ही एस एम अकरा पस्तीस हे सुद्धा व्हेरायटी खूप चांगली आहे मित्रांनो. त्या तुलनेमध्ये ही सुद्धा व्हेरायटी जबरदस्त आहे. तुम्हाला सोयाबीन वगैरे दिसत असेल, एका झाडाला दीडशे दोनशे शेंगा.
कॉल आला.
हां, आणि महत्त्वाचं म्हणजे याचा अजूनपर्यंत हे दाखव इथे पानावरती कुठल्याही प्रकारचा रोग नाही. मी मागच सांगितलं होतं की पानावरती रोग जर असला ते बघा शेवटीपर्यंत शेंगा भरते. पानावरती रोग असला की शेंग पूर्णपणे भरत नाही. तुम्हाला शेंड्यापर्यंत शेंगा दिसत असेल. बघा सोयाबीनची क्वालिटी बघा जबरदस्त अशी, आणि शेवटीपर्यंत ही सोयाबीन बेडवरती आहे मित्रांनो. ही सोयाबीन बेडवरती असल्यामुळे हिला मशागतीसाठी आणि खत व्यवस्थापनासाठी, फवारणीसाठी एकदम जबरदस्त असं आपल्याला नियोजन करता येते. तुम्ही बघू शकता शेवटीपर्यंत शेंगा शेवटीपर्यंत या झाडाला लागलेल्या आहे. मी तुम्हाला शेंगा दाखवतो, हे बघा शेंगा, हे मधातला आहे. हे बघा मी मधात आहो. काही शेतकरी म्हणते की तुम्ही शेवटीच्या दाखवता, मधातलं सोयाबीन दाखवत नाही. मी याच्या मधामध्ये आहो.
तर मित्रांनो बघू शकता मी मधात आहे उभा. काही शेतकऱ्यांनी मला म्हटलं होतं की तुम्ही मधातलं सोयाबीन दाखवा, शेवटीचं दाखवता, शेवटी तर कोणी दाखवते, शेंगा भरपूर असतात, पण मी मधात आहे, तुम्हाला मी दाखवतोय, मी मधामध्ये आहे. आता हे बघू शकता गावातले आमचे मित्रसुद्धा आले आहे. याच्या अगोदरसुद्धा हा दोन तीनदा आला आहे. त्यालाही वाटलं की बा यावर्षी सोयाबीन खूप जबरदस्त झाला आहे. आणि तू कसं काय पेरलं होतं सोयाबीन? हे बघा सोयाबीन बघा मित्रांनो, तुम्हाला सोयाबीन दाखवतोय, जबरदस्त असं सोयाबीन शेंगा आणि जास्तीत जास्त तीन दाण्याचे शेंगा बघा मित्रांनो, हे तुम्हाला दाखवते शेंड्यावरती. हे बघा तीन दाण्याच्या शेंगा तुम्हाला जास्तीत जास्त तीन दाण्याच्या शेंगा दिसेल, दोन दाण्याच्या शेंगा खूप कमी आहे. आणि माझ्या मित्रांनी सुद्धा अशाच प्रकारे नियोजन केलं होतं, परंतु त्याची व्हेरायटी दुसरी होती, पण ही व्हेरायटी खूप जबरदस्त आहे. तुम्ही बघू शकता मी मधामध्ये उभा आहे, जबरदस्त अशी व्हेरायटी आहे. आणि सोयाबीन बघू शकता तुम्ही, शेंड्यापर्यंत या सोयाबीन लागलेला आहे. दाखव इथून असं दोन्ही साईडला हे करून सोयाबीन बघू शकता. चाल तसं समोर दोन्ही साईडला शेंगा बघा मित्रांनो. हे मधात आहे, मी तुम्हाला मधातल्या सुद्धा सोयाबीन दाखवते. जबरदस्त अशी व्हेरायटी. आणि या फायदा असा झाला मित्रांनो की एवढ्या पावसाळ्या परिस्थितीमध्ये व्हेरायटी तर महत्त्वाची असतेच, त्याच्यात काही वाद नाही, व्हेरायटी पण खूप जबरदस्त असायला पाहिजे, परंतु नियोजनसुद्धा व्यवस्थित असायला पाहिजे. शेवटीपर्यंत अशा शेंगा तुम्हाला दिसणार आहे. नियोजन यासाठी की शेंड्यापर्यंत याचं शेंगा लागलेल्या आहे. नियोजन यासाठी की आपल्याला मशागत करता आलं पाहिजे. हे चिबाड जमीन आहे, काळी जमीन आहे, गारव्याची जमीन आहे, तरी पण या ठिकाणी गेल्या वर्षी आणि यावर्षीपासून आपण इथे बेडवरती सोयाबीन घेतोय. मला गेल्या वर्षीपासून बेडचा अनुभव आला आहे. या अगोदरसुद्धा मी बेडवरती सोयाबीन घेतलेलं होतं, परंतु गेल्या वर्षी फुलेची व्हरायटी असल्यामुळे त्या थोड्या दु याच्यामुळे हे झालं आहे. तुम्ही सोयाबीन बघू शकता जबरदस्त. दुसरी गोष्ट, तीन दाण्याच्या शेंगा मी तुम्हाला तोडून दाखवतोय. बघा याच्यामध्ये तीन दाण्याच्या शेंगा एवढ्या शेंगामध्ये तीन दाण्याच्या जास्त आणि दोन दाण्याच्या शेंगा कमी आहे. दोन दाण्याच्या चार आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये तीन दाण्याच्या सुद्धा शेंगा तुम्हाला बघायला मिळेल. तर आपण सुद्धा जर इथं प्लॉटला व्हिजिट करायची असेल तर तुम्ही या प्लॉटवरती येऊन व्हिजिट करू शकता. माझं नाव रवींद्र विरुटकर, मुरपाड येथील शेतकरी, हिंगणघाट तहसीलमध्ये आहे, वर्धा जिल्ह्यामध्ये हे आपलं शेत आहे. एकदम गावाजवळ, मी मागेही सांगितलं होतं की गावाजवळ हे शेत आहे, तुम्हाला यायला काही अडचण नाही, गावाच्या एकदम नजदीक आहे. इथूनच आपल्या प्लॉटला सुरुवात होते. तर माझा मोबाईल नंबर आहे nine seven six five eight six four two seven seven. ज्या इच्छुक शेतकऱ्याला येऊन व्हिजिट द्यायची आहे किंवा या बियाणाबद्दल विचारणा करायची आहे तर तुम्ही विचारणा करू शकता. शेवटीपर्यंत सोयाबीन एकसारखं तुम्हाला दिसणार आहे. ही एस आर टी पद्धत असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी या ठिकाणी आता आपण याच बेडवरती चण्याचं उत्पन्न घेणार आहे. बेडवरतीच चणा असणार आहे. आपण बघू, जर डॉलर मिळाला तर खूप चांगलं, नाहीतर आपण दप्तरीचा चणा या ठिकाणी वापरणार आहे किंवा मग चिराग टाकणार आहे. हे दोन व्हेरायटी आपण या ठिकाणी वापरणार आहे. तर बेडचा आपल्याला हा सुद्धा फायदा असणार आहे की आपल्याला बार बार मशागत करायची गरज पडणार नाही आणि त्यामुळे आपला मशागतीचा सुद्धा खर्च वाचणार आहे. तर आपण सुद्धा जर बेड मारलेले असेल तर एस आर टी पद्धतीमध्ये तुम्ही याच प्लॉटवरती, सोयाबीनच्याच प्लॉटवरती तुम्हाला चण्याचं सुद्धा उत्पन्न घेता येते. आपण या ठिकाणी तेच करणार आहोत आणि उत्पन्नसुद्धा जसं या पद्धतीमध्ये सोयाबीन पिकणार आहे त्याच लेवलनं आपला इथं चणासुद्धा पिकणार आहे. तर मित्रांनो आपण सुद्धा अशा प्रकारचे नियोजन करून आपले उत्पन्नसुद्धा वाढवू शकता आणि जबरदस्त अशी व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. तर ज्या शेतकऱ्यांना असं नियोजन पाहिजे आहे, हे सुरुवातीपासूनचं नियोजन आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला सुरुवातीपासून या सोयाबीनचं नियोजन मी तुम्हाला दिलेलं आहे. तर काही शेतकऱ्यांनी सांगितलं इथे चौदा क्विंटल, तेरा क्विंटल, बारा क्विंटल या प्रकारे कमेंट केले आहे. तर ठीक आहे मित्रांनो, निघाल्यानंतर माहिती पडेल आपल्याला. मलासुद्धा माझं टार्गेट तर पंधरा ते अठरा असं या प पद्धतीचं होतं आहे, परंतु आता बघू निघाल्यानंतर पंधरापर्यंत आलं जरी तरी भरपूर आपण समाधानी असं मला वाटतं आहे.
तर मित्रांनो, हा होता सोयाबीन व्यवस्थापनाबद्दलचा आणि एका किलोला एक क्विंटल हमखास सोयाबीन होणार असा माझा इथं प्रयत्न आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. माझा मित्रसुद्धा आला इथं, त्यांनीसुद्धा म्हटलं आहे की यावर्षी बेडवरती, पुढच्या वर्षीपासून सगळं सोयाबीन आपण बेडवरती करू. आणि आपल्याकडे टोकन यंत्र असल्यामुळे हे मला सहज शक्य झालं आहे. ज्या शेतकऱ्यांना टोकन यंत्रसुद्धा पाहिजे आहे त्यांनी आपल्याला कॉल करून तुम्ही टोकन यंत्रसुद्धा मागवू शकता. सो thank you, धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.